देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत येऊ शकलंय. दर महिन्याला पंधराशे रुपये येणार, या दीड हजार रुपयांचे एकवीसशे रुपये होणार असं लाल गाजर महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना दाखवलं होतं. कधी? तर निवडणूक प्रचार काळात. पण सत्तेत आल्यानंतर या सरकारनं फसवलं. पैसे द्यायला उशीर करणं, एकवीसशे रुपये देण्यासाठी वेळ काढूपणा करणं हे प्रकार सुरूच आहेत. अशातच पाच लाख लाभार्थी महिलांची नावं या यादीतून वगळली आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणींमध्ये प्रचंड संताप आहे. एकवीसशे रुपयांचं लाल गाजर दाखवून आमची मतं घेतली, पण आता या योजनेत कोलदांडा घालण्याचा प्रकार केला जात असल्याची भावना लाडक्या बहिणींमधून व्यक्त होते. सरकारच्या तिजोरीत चणचण आहे म्हणून लाडक्या बहिणींना पैसे देताना हात आकडता घेतला जात असल्याबाबत बोललं जातंय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला सरकारकडे पैसे नाहीत, पण अधिकाऱ्यांना गैरप्रकार करायला मात्र भरपूर पैसे आहेत. लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली तब्बल एकाहत्तर कोटी रुपयांचा गैरप्रकार I S आणि I P S अशा दोन संधी अधिकाऱ्यांनी केलाय. याच घोटाळ्यावर आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. हा घोटाळा कसा झालाय याबाबतची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला सांगणार.